मित्रांनो, आपण थंबनेल बघितला असेल. आपण थंबनेलवर सांगितलं आहे की आपण जर रब्बी पिक विमा, त्याचबरोबर अवकाळी जो पाऊस असतो तर तो, त्याचबरोबर जी गारपीट होते, तर अशा परिस्थितीला आपल्याला सामोरे जायचं असेल तर मग त्यासाठी आपल्याला पीक विम्यावर मिळवण्यासाठी आपल्याला काहीतरी काम करावं लागणार आहे. तर मग ते काम कोणतं, तर तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा, जेणेकरून आपली त्यामध्ये चूक होणार नाही आणि आपण या जे शासनाचा अनुदान आणि त्याचबरोबर जो पीक विमा आहे तर तो मिळत असतो, तर त्यापासून आपण वंचित राहणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी महेश सावंत, तुम्ही बघत आहात Shetkryacha vishyach bhari. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आपण जे सांगितलं आहे तर ते काम आपल्याला हे करायचं आहे. तर मित्रांनो, कामामध्ये आपल्याला जो आपल्या सातबाऱ्यावर पीक पेरा असतो तर तो मांडून घ्यायचा आहे. मित्रांनो, सातबाऱ्यावर आपल्याला रब्बीमधील जे कांदा, गहू, हरभरा, ज्वारी जे पिकं आपण घेतो तर त्या पिकाचा आपल्या शेतामधील फोटो आपल्याला online पद्धतीने काढून त्यामध्ये अपलोड करावा लागतो, माहिती भरावी लागते. त्यासाठी मित्रांनो आपल्याला ई पीक पाहणी ॲपचा त्यामध्ये वापर करावा लागतो. मग मित्रांनो, ई पीक पाहणी ॲप घेऊन आपल्याला प्ले स्टोअरहून त्यामध्ये आपली जी पिकाची माहिती आहे तर ती भरून अपलोड करायची आहे, जेणेकरून हा जो पीक पेरा आहे तर तो आपल्या सातबाऱ्यावर लागेल आणि त्यामध्ये आपल्याला जो पीक विमा आहे, दुष्काळी आहे तर त्यापासून पीक विमा आहे आणि शासनाचे जे अनुदान मिळत असतं तर त्यापासून आपण वंचित राहणार नाही. त्यासाठी मित्रांनो आपल्याला ई पीक पाहणी करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला जर रब्बीमध्ये काही पिकावर कर्ज घ्यायचं असेल तर त्यावर सुद्धा आपल्याला सातबाऱ्यावर पीक पेरा असणे गरजेचे आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण ई पीक पाहणी केली नसेल तर आपण लवकरात लवकर आपली अंतिम तारीख येण्या अगोदर आपण ई पीक पाहणी करून घ्या. त्यामध्ये आपलं कोणतंही पीक असो, मग गहू असो, हरभरे असो, ज्वारी असो, त्यामध्ये कांदा असो, तर मित्रांनो अशा पिकाची आपण ई पीक पाहणी लवकरात लवकर करून घ्या. मित्रांनो, ई पीक पाहणी कशी करायची आपल्याला माहीत नसेल तर मग व्हिडिओच्या खाली आपण comment करा, आपण त्यावर सुद्धा एक चांगला व्हिडिओ बनवू आणि त्यावर आपल्याला समजेल की कशी ई पीक पाहणी एकदम व्यवस्थितरित्या करायची आहे. किंवा मित्रांनो आपल्याला समजत नसेल तर एखाद्या शेजाऱ्या पाजाऱ्याकडून सुद्धा आपण ई पीक पाहणी ही करून घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, आपण शेवटपर्यंत व्हिडिओच्या आला असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती महत्त्वपूर्ण माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो धन्यवाद. जय जवान जय किसान.